Shri Swami Samarth. गुरुचरित्राच्या पारायणाच्या बाबतीत अनेक प्रश्न, अनेक कमेंट विचारलेले आहेत, तर त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा आज प्रयत्न करणार आहे. गुरुचरित्राचं जे पारायण करतो अत्यंत प्रभावशाली आणि निश्चित फळ देणारं असं हे पारायण आहे. 100% फळ तुम्हाला हे पारायण केल्यामुळे मिळतं. गुरुचरित्राचं पारायणाची मांडणी अत्यंत सोपी आहे, ती कशी करायची, गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत, नियम कोणते आहेत, कोणत्या गोष्टी खाव्यात कोणत्या नाही, गुरूचरित्र पारायण आपल्याला काय शिकवतं, आपल्याला गुरूचरित्र पारायण करताना कोणत्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहेत, कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे आहेत, हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आजपासून म्हणजेच 9 डिसेंबरपासून दत्तजयंतीचा जो सप्ताह निमित्त जे गुरुचरित्राचं पारायणाला जी सुरुवात होत आहे ती आजपासून होत आहे. 9 डिसेंबरपासून दत्तजयंती सप्ताह निमित्त गुरूचरित्र वाचनाला आजपासून प्रारंभ होत आहे. 9 डिसेंबर ते 16 डिसेंबर या दरम्यान दत्त जयंती सप्ताह आहे. जे सेवेकरी गुरूचरित्र वाचणार आहेत त्यांनी गुरूचरित्र सुरू होण्याच्या आधी म्हणजे कालच म्हणजे आदल्या दिवशी कधीही बघा 4 श्वान म्हणजे 4 कुत्रे आणि 1 गाई यांना नैवेद्य स्वरूपामध्ये छोटी पोळी किंवा चपाती खाऊ घालायची आहे. तर ही पोळी का खाऊ घालायची आहे, तर दत्त महाराजांजवळ 4 गाय आणि 4 कुत्री आणि 1 गाय आहे. तर गाय हे भूमीचं प्रतीक आहे आणि 4 कुत्रे म्हणजेच श्वान हे 4 वेदांचं प्रतीक आहे. गुरूचरित्र हा 5वा वेद आहे, म्हणून या 5व्या वेदांचं वाचन सुरू करण्यापूर्वी आपल्याला भूमिमातेची आणि 4 वेदांची परवानगी आणि आशीर्वाद असावा या उद्देशानं आपल्याला 1 गाय आणि 4 श्वान म्हणजेच कुत्री यांना न विसरता पोळी खाऊ घालायची आहे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशीपासून आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाची सुरुवात करायची आहे. तर गुरूचरित्र आपल्याला काय शिकवतं, तर गुरूचरित्र आपल्याला काय शिकवतं, तर आपली चूक नसताना दुसऱ्याकडून झालेला त्रास हे आपलंच प्रारब्ध आहे हे शिकवतं. आपण मदत करत नसतो तर वैश्विक शक्तीनं ती मदत पोचण्यासाठी आपली निवड केलेली असते. तिसरी गोष्ट म्हणजे गुरूचरित्र आपल्याला शिकवतं की आपल्या मनात सतत शंका असतात, कारण आपल्याला चमत्कार व्हावेत असे वाटत असते आणि ही शंका जाऊन ठाम श्रद्धा आली की शंका दूर होते. यांत्रिकपणे देव सापडत नाही, मग कितीही ठिकाणी धावपळ करा. मनुष्य रूपातच बहुतेकच गुरु भेटतात, पण कुणाला तरी गुरु मानायला मन आपल्याला धजवत नाही. त्यापेक्षा एखाद्या मूर्तीला गुरु मानणं हे सोयीस्कर वाटतं. इथेच गल्लत होते. पण योग्य गुरु भेटणे हेही आपल्या कळकळीतूनच होऊ शकते. आचरेकर सरांनी गालात मारलेली होती, तरीही सचिन आज त्यांचे पाय धरतो, त्याची चिकित्सा करत नाही. काळ हा परमेश्वराला सुद्धा चुकलेला नाही. इतकं क्रांतिकारी विधान हे गुरुचरित्रामध्ये आहे. आपली काही पापे असतात ती आपल्या मानसिक वेदनेतून, प्रायश्चित्तातून करावयाची असतात आणि त्याला पर्याय नसतो. नृसिंह सरस्वती महाराजांनी संन्यास घेण्याचा उपदेश कधीच केलेला नाही, तर आपापली जगरहाटी चालवावी हेच सांगितलं. महाराज वैश्विक शक्तीच्या सूचनेने राहिल्यासारखे वाटतात. बाकीच्या घटना या घडत असतात. मुख्य कार्य हे ठरलेलं असतं. अवतार हे काळाप्रमाणे असतं आणि दरवेळी एकाच रूपात होत नाही. हे सगळं आपल्याला गुरूचरित्र हे शिकवतं. गुरूचरित्र पारायणाची मांडणी अत्यंत सोपी आहे. आपल्याला एक श्रीफळ आणि कलश इथं मांडायचा आहे. दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो असेल तर तो आपल्याला इथं मांडायचा आहे. स्वच्छ वस्त्र, शक्यतो पिवळ्या रंगाचं वस्त्र गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला हवं असतं. त्यानंतर आपण श्री गणेशाची स्थापना करू शकतो. इथं प्रसाद म्हणून फळं आणि ही जपमाळ आपल्याला ठेवावी लागते, कारण आपल्याला अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी Shri Swami Samarth या मंत्राचा एक जपमाळ करायला लागतो. त्यानंतर गायत्री मंत्राची एक माळ जप करून गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आणि त्यानंतर गुरुचरित्राच्या वाचनाला सुरुवात करायची. हा जो श्री गुरुचरित्राचा अध्याय आहे त्याच्या सुरुवातीलाच आपल्याला अध्यायाविषयी जे काही नियम आहेत, ज्या काही आपण पालन करायचे ज्या गोष्टींचं, ते सगळं इथं दिलेलं आहे. दुपारी 12 ते 12:30 वेळेत आपल्याला वाचन करायचं नाही आहे. आपल्याला वाचन पारायण बंद ठेवायचं आहे, कारण ही वेळ महाराजांच्या भिक्षेची असते. तर आता आपण हे काही जे नियम आहेत गुरुचरित्रामधले ते मी तुम्हाला थोडक्यामध्ये सांगते. तर जिथं आपल्याला बघा पूजा करायची असेल तिथं आपल्याला शांतता असणं आवश्यक आहे. वाचन जे पूजेचं आपण करतो ते नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असंच करायचं असतं. उरकण्याच्या दृष्टीनं उच्चारभ्रष्टता करू नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडं आपलं असावं. आपलं चित्त हे जे आपण वाचतोय त्याचा अर्थ हा आपल्याला समजेल अशा पद्धतीनं शांततेत वाचायचं आहे. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुखच बसावं. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा, ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव ह्यात बदल करू नये शक्यतो. श्री दत्तात्रयांची मूर्ती किंवा प्रतिमा नसल्यास पाटावर तांदूळ ठेवून त्यावर आपण सुपारी ठेवायची आणि त्यांना दत्तात्रय म्हणून त्या आवाहन हे करायचं आहे. या सप्ताह कालावधीमध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. वाचन शुचिर्भूतपणानं सोवळ्यानंच करायचं आहे. या वाचनामध्ये आपल्याला या गुरुचरित्राच्या सप्ताहामध्ये केवळ हविषान्न म्हणजे दूध, भात, मीठ, तिखट, आंबट, दही हे वर्ज्य करायचे. साखर घ्यायची, गुळ घेऊ नये. गव्हाची पोळी आपल्याला घ्यायची आहे. तूप साखर आपल्याला घेता येतं. आपण खाण्यापिण्याच्या बाबतीत उपवास केला नाही तरी चालेल. आपण एक वेळ जेवून, एक वेळ फलाहार किंवा 2 टाईम जेवूनसुद्धा गुरूचरित्र वाचन करू शकता. यामध्ये द्विदल अन्न घ्यायचं नसतं. रात्री देवाच्या सानिध्यात चटईवर अथवा पांढऱ्या धाबीवर झोपावं असं सांगितलं आहे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे म्हणजे संकल्प पूर्तीचा संदेश, त्या दृष्टीनं संदेश आपल्याला ऐकायला येतो असं अनुष्ठान करणाऱ्यांचा, श्रद्धेनं अनुष्ठान करणाऱ्यांचा अनुभव आहे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू नये. सप्ताहाच्या प्रारंभी पुष्कळदा शनिवारी करून शुक्रवारी समाप्ती करतात, कारण शुक्रवार हा श्रीगुरूंचा निजानंद गमनाचा दिवस असतो. सप्ताह ज्यावेळेस पूर्ण होतो त्या दिवशी शक्य असेल तर आठव्या दिवशी सुपारीतून दत्तात्रयाचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनास सवाष्ण किंवा ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो आपल्याला ज्यावेळेस आपण याचं उद्यापन करतो त्यावेळेस शक्यतो घेवड्याची भाजी असावी. गुरुचरित्रातले प्रत्येक श्लोकामध्ये काही ना काही आपल्याला बघायला ऐकायला मिळतं आणि त्याचा उपयोग हा आपल्याला होत असतो. या काळामध्ये आपल्याला एक धान्य खायचं आहे म्हणजे गव्हाची चपाती खायची, तुम्ही पालेभाजी खाऊ शकता, ज्यामध्ये लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता हे तुम्ही खाऊ शकता. फळभाज्या खाऊ शकता, त्यामध्ये बटाटा, टोमॅटो, फ्लावर, कोबी, गोसावळं म्हणजेच गिलके, ढोबळी मिरची, हिरवी लाल मिरची, तोंडली, गाजर, सुरण, रताळं तुम्ही खाऊ शकता. फळे तुम्ही सर्व खाऊ शकता, फक्त कडू फळं ही वर्ज्य असतात. तेल तुम्ही तेलामध्ये सूर्यफूल, करडई तेल वापरू शकता, शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल वापरू नये. मसाल्यामध्ये हळद, मिरची, जिरे खाऊ शकता. गरम मसाला आणि कोरडा मसाला जो असतो तो वर्ज्य करू शकता. दूध, दही, ताक, कढी खाऊ शकता. पारायण काळामध्ये वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. त्यामध्ये तुम्ही शिंगाडा पीठ, बटाटा, रताळा, साबुदाणा, राजगिरा खाऊ शकता. आपल्याला काय खायचं नाही आहे या कालावधीमध्ये तर द्विदल धान्य असेल ते खायचं नाही आहे, म्हणजेच कडधान्य, शेंगदाणे खायचे नाही आहेत, डाळी खाऊ नये, गवार, वांगी, कारलं, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा, मोहरी, वरण भात हे वर्ज्य करावं. चहा, कॉफी तुम्ही घेऊ शकता. पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा हे खाऊ नये. साधे सोपे उपाय.
हे गुरुचरित्राचे आहेत. गुरुचरित्राचं पारायण करताना तुम्ही पारायण कशासाठी करताय ह्यासाठी आपल्याला आधी संकल्प सोडावा लागतो. संकल्प सोडताना हातामध्ये फूल अक्षदा घ्यायचेत आणि हळदी कुंकू त्यावर घेऊन त्यावर पाणी सोडताना तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण कशासाठी करताय हे आपल्या गुरूंना सांगायचं आहे. हा ग्रंथ खूप पवित्र आहे, ह्याचं पावित्र्य आपल्याला इथं ठेवावं लागतं. ग्रंथ एकदा पूजेसमोर असा ठेवला म्हणजे आपल्याला हलवायचा नाही आहे. 7 दिवस आपल्याला ह्याच जागी बसून ग्रंथ उघडून असं वाचन करायचं आहे, पण ग्रंथ उचलायचा नाही आहे आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला गुरुचरित्राचं हे जे पारायण आहे ते पूर्ण करायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण करताना आणखीन काही तुमच्या मनात शंका असतील तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये विचारा. आजच्यापुरतं इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना Shri Swami Samarth.